नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. फसवणूक, छळकपट, खोटेपणा हा सगळा अनुभव घेताना मी एका सत्याच्या जवळ गेले. जग बदलत नाही, आपण आपल्या मनाची दिशा बदलावी. या सगळ्यात माझ्यासाठी सर्वात मोठा आधार कोण? ते म्हणजे माझे गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांची कृपा म्हणजे एका अंधाऱ्या खोलीत अचानक उजेड पडावा तशी. जेव्हा परिस्थितीने मला हादरवलं तेव्हा त्यांच्या नावाने मनात निर्माण केलेली शांतता माझ्यासाठी एका औषधाप्रमाणे काम करत राहिली. मी शिकत गेले, स्वामींच्या मार्गावर चालणारा माणूस खचत नाही. त्याला पडू दिलं जातं पण तुटू दिलं जात नाही. Swami म्हणतात, विचार शुद्ध ठेव, बाकी सर्व निसर्ग आपोआप सांभाळतो. आणि हे किती खरं आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक कठीण क्षणामध्ये मी स्वतःला त्यांच्या शक्तीशी जोडले. समाजात खूप काही चालतं. काही लोकांना दुसऱ्यांचं चांगलं पाहवत नाही, काहींना कोणाचं हसूही टोचतं, काहींचा व्यवसायच फसवणूक करणे असा असतो. पण मी आता ठरवलं, या सगळ्यात स्वतःला का हरवायचं? मी आत्मसात केली एक नवी शांती, नकारात्मकतेपासून दूर राहण्याची. मी माझं मन, माझी ऊर्जा आणि माझा वेळ त्या लोकांवर खर्च करायचं थांबवलं जे माझ्या जीवनात मूल्य वाढवत नाहीत. त्याऐवजी मी वेळ दिला त्या गोष्टींना ज्या मला खऱ्या अर्थाने जिवंत ठेवतात. त्या गोष्टी म्हणजे अध्यात्म, शांतता आणि निसर्ग. मी आता निसर्गाच्या कुशीत विसावा घेत आहे. इथे कोणतीही दिखाऊपणा दाखवणारी गोष्ट नाही, कोणतीही फसवणूक नाही, कोणताही मुखवटा नाही. झाडांच्या सावलीत बसताना, वाऱ्याच्या मंद झुळकेत स्वतःला हरवताना, आकाशाकडे बघताना माझं मन पुन्हा शांत होतं. निसर्गाची ही शांतता मला सांगते की काहीही झालं तरी तू पुन्हा उभी राहू शकतेस. येथे माझ्या मनातील सर्व थकवा निघून जातो. अध्यात्माशी माझा संवाद इथे अधिक स्पष्ट आणि शुद्ध होतो. प्रत्येक पान, प्रत्येक वारा, प्रत्येक सूर्योदय, सूर्यास्त मला नवी ऊर्जा देतो, नवी दिशा देतो. आज मी आधीपेक्षा अधिक खंबीर झाले आहे. प्रत्येक अनुभवाने मला मजबूत बनवलं आहे. आता मी जगापासून दूर नाही गेले, मी फक्त त्या जगापासून दूर गेले आहे जे माझ्या मानसिकतेला कमकुवत करत होतं. मी निवडले आहे शांतता, आत्मजागृती, निस्वार्थता, अध्यात्म आणि स्वामींवरची भक्ती. माझं आयुष्य आता निसर्गासारखं सहज आणि स्वामींच्या कृपेप्रमाणे पवित्र, तसेच माझ्या मनासारखं शांत होत आहे.
तर मित्रांनो, तुम्हीही जीवनाच्या एखाद्या वळणावर थकलात तर एकदा निसर्गाच्या दिशेने चालत तर बघा. एकदा तुमच्या गुरुचा हात धरून मनातल्या शांततेत उतरून तर बघा. कदाचित तुमचं आयुष्यही नव्या अर्थाने फुलू लागेल. प्रत्येकाच्या समाधानाची व्याख्या वेगवेगळी असते. मला भक्तीतून, माझ्या लिखाणातून, निसर्गाच्या कुशीतील भटकंतीमधून आनंद मिळतो. ज्या काही चांगल्या गोष्टींमधून आपल्याला भरपूर आनंद मिळतो त्या सगळ्या गोष्टी नक्कीच कराव्यात. ही आपल्या स्वामींचीच शिकवण आहे. याच शिकवणीपासून प्रेरित होऊन मी माझ्या आयुष्याची वाटचाल करते आहे. मी कोकणात राहते. हे तर एव्हाना आपल्या यूट्यूबवरील कुटुंब सदस्यांना कळलेच असेल. नवनवीन सदस्य आपल्याला जोडले जात आहेत, त्यामुळे अधूनमधून त्यांच्यासाठी माझी ओळख मी सांगत असते. मी एक लेखिका आणि कवयित्री असून मला निसर्गाच्या सान्निध्यात हरवायला फार आवडतं. तसेच आध्यात्मिक मार्गावर माझे भान हरपून जाते, कारण Swami माझे सर्वस्व आहेत. निसर्गाच्या कुशीत एका छोट्याशा गावी मी राहते. हिरव्यागार झाडाझुडपांमध्ये वसलेले माझे छोटेसे घरकुल आहे. बाजूलाच देवी आईचे सुंदर असे मंदिर, दिवसभर घंटानाद, पक्ष्यांचा किलबिलाट, झऱ्याचा मधुर आवाज, जवळच असलेल्या सह्याद्रीच्या डोंगर रांगा यामुळे जीवन जगायला अजून दुसरं काहीच नको अशी भावना निर्माण होते. साधेसुधे जीवन जगताना मलाही बऱ्याच गोष्टींना तोंड द्यावे लागते. माझीही समाजाकडून फसवणूक होते, पण Swami मला मर्यादेच्या पलीकडे जाण्याआधी सावरतात. ते दाखवून देतात की समाज तुझ्याप्रमाणे निरागस नाही, सगळेच चांगले नाहीत किंवा सगळेच वाईटही नाहीत. आतापर्यंत माणसांना ओळखण्यात कमी पडणारी मी आता मात्र अनुभवाने शहाणपण येत चालले आहे. अनुभवसुद्धा अगदी मनाला ठेच लागणारे धक्कादायक असतात. सावरायला वेळ लागतो, पण मोठं संकट येण्याआधी स्वामींनीच हे घडवलेलं असतं, ज्यामुळे मी हळूहळू का होईना सावरते. शिवाय सावरल्यानंतर मला समजते की हे जे काही घडून गेले ते भविष्यातील खूप मोठे दुःख कोसळण्याआधी आता थोडक्यातच घडून गेले. स्वामींचा तो सतर्क राहण्याचा इशारा होता असे म्हणायला हरकत नाही. आणि हे असं आपल्या सगळ्यांच्याच बाबतीत घडत असतं. या वर्षाचा शेवट लवकरच होईल. मला या सरत्या वर्षाने बरंच काही शिकवलं. कुणावरही डोळे मिटून विश्वास ठेवायचा नाही. आपल्याच माणसांनी मर्यादा ओलांडली, आपल्याला समजून न घेता सतत अपमानित केले तर ते नाते नसलेले बरे, कारण एकाच बाजूने नात्याला जपणे हे कुठवर चालणार.
जसे आपल्या माणसांच्या बाबतीत अनुभव पदरी पडतात, तसेच समाजाच्या बाबतीतही. त्यामुळे प्रोफेशनल लाईफमध्येही जाणीवपूर्वक विश्वास ठेवा. बऱ्याच वेळा आपल्याला भावनिकदृष्ट्या जवळ करून आपली फसवणूक केली जाते. माझ्या बाबतीत हे घडले आहे, एकदा नाही तर बऱ्याच वेळा. पण यावेळी स्वामींनी अशा काही गोष्टी दाखवल्या की मी आता खंबीर बनत चालले आहे. तुम्ही सुद्धा खंबीर बना. आपल्या आयुष्याला वळण देण्याचा अधिकार गुरूंच्या हाती आहे, तो दुसऱ्या कोणाला देऊ नका. मी तर माझ्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामींवर सोडली आहे. तेच माझी आई, तेच माऊली आणि तेच सर्वस्व. आता आपले आयुष्य केवळ अनुभवांनी सुदृढ करून जगायचे. कोण काय म्हणेल, आपल्याला दोषी ठरवले जाईल, हा विचार एका मर्यादेनंतर दूर करा. धक्के खाल, पडाल, सावराल, तेव्हाच तर शिकाल. Swami आपल्याला हेच शिकवतात. तर Swami Bhakt हो, स्वामींच्या प्रेरणेने सजलेला आपला भक्तिमार्ग असाच अखंडपणे चालत राहूया. प्रामाणिक राहून जीवन निरपेक्ष जगूया. आजच्या स्वामीमय विचारांमधून तुम्हाला काही प्रेरणा मिळाली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्यावर स्वामींची कृपा राहो. भेटूया पुढील प्रेरणादायी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.